26 जानेवारी रोजी गर्देवाडा इथं जनजागरण मेळावा व विविध स्पर्धेचं आयोजन. शांततेत व उत्साहात मेळावा संपन्न. पोलीस मदत केंद्र गर्देवाडाच्या वतीनं पोलीस दादालोरा खिडकीच्या माध्यमातून पोलीस मदत केंद्र गर्देवाडा इथं भारतीय गणराज्य दिनाचं औचित्य साधून दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी भव्य जनजागरण मेळावा व व्हॉलीबॉल देशभक्तीपर नृत्याचं आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पडला. भव्य जनजागरण मेळाव्याचे अध्यक्षस्थानी विक्रम साकेत, असिस्टंट कमांडंट CRPF होते, तर उद्घाटक म्हणून पवार, कृषी अधिकारी, पंचायत समिती एटापल्ली, सह उद्घाटक पोलीस उपनिरीक्षक श्री धनाजी शिंदे, प्रभारी अधिकारी गर्देवाडा, तसेच जिल्हा पोलीस CRPF, SRPF 660चे अधिकारी, अंमलदार व नागरिक उपस्थित होते. जनजागरण मेळाव्यास उपस्थितांना विक्रम साकेत यांनी मार्गदर्शन केले, तर प्रभारी अधिकारी यांनी पोलीस दादालोरा खिडकीच्या अंतर्गत येत असलेल्या योजनांची माहिती दिली. तसेच लवकरच आधार कार्डचा कॅम्प घेणार असून त्याकरता लागणारे कागदपत्राबद्दल माहिती देऊन त्यांचा जास्तीत जास्त फायदा घेण्याचं आवाहन केले. त्यानंतर देशभक्तीपर नृत्य व व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन केले होते. सहभागी संघांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. तसेच व्हॉलीबॉल स्पर्धेकरता सहा संघांनी सहभाग नोंदवला होता. प्रथम 1500 रुपये, द्वितीय 1000 रुपये बक्षीस व इतर सहभागी संघांना प्रोत्साहनपर टी शर्ट वाटप करण्यात आले. खेळ तसेच मेळाव्याला उपस्थित नागरिकांना खालीलप्रमाणे साहित्य वाटप करण्यात आले. मच्छरदानी 80 नग, नोटबुक पेन 70 आणि 70 नग, घमेले 10 नग, साडी 25 नग असे साहित्य वाटप करण्यात आले. सदर मेळाव्यात कोणताही अनुचित प्रकार घडू न देता जिल्हा पोलीस, SRPF, CRPF, C60चे अधिकारी, अंमलदार यांच्या सहकार्यातून मेळावा यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. प्रतिनिधी उमेश गजल पेल्लीवार, NEWS7 MARATHI, Gadchiroli.